मराठा आंदोलक Manoj jarange Chhatrapati sambhajinagar मधल्या ज्या रुग्णालयात उपचार घेत आहेत तिथे अचानक पोलीस बंदोबस्त वाढवलाय. 2 अधिकारी, 10 पेक्षा अधिक कर्मचारी 24 तास तैनात करण्यात आलेत. यामध्ये 2 महिला कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. गेल्या 2 दिवसांपासून ओबीसी नेते आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये टोकाची टीका सुरू आहे. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी खबरदारी घेतली आहे. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
Manoj jarange पाटील ज्या खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत तिथला पोलीस बंदोबस्त कालपासून वाढवण्यात आलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर 2 अधिकारी आणि 10 पेक्षा अधिक कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेत. हॉस्पिटलचं प्रवेशद्वार असेल, जरांगेंवर ज्या रूममध्ये उपचार सुरू आहेत ते रूमच्या बाहेरचा भाग असेल, या ठिकाणी देखील पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. आणि जे कारण या ठिकाणी सांगण्यात येत आहे पोलीस प्रशासनाच्या वतीनं ते असं आहे की गेल्या 2 दिवसांपासून ओबीसींचे नेते आणि मराठा आंदोलक Manoj jarange पाटील हे एकमेकांच्या विरोधात टोकाची वक्तव्य या ठिकाणी करतायत आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांच्या वतीनं ही खबरदारी घेतली जाते आहे. आणि Manoj jarange पाटील जिथं उपचार घेत आहेत त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP majha, Chhatrapati sambhajinagar.